स्वागत आहे माझ्या Recipe Express चॅनलवर. आज आपण कैरीची झणझणीत चटणी, आंबट गोड तिखट ही चटणी कशी करायची ते बघणार आहोत. वाव, झक्कास सॉलिड झालेली आहे, तुम्ही अवश्य पहा.
आज आपण कैरीची चटणी करणार आहोत. तर त्यासाठी मी या छोट्या छोट्या 3 कैरी घेतलेल्या आहेत. त्या आपण आता बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत त्या कैरीच्या. मी कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे पहा, वरून हिरवी दिसत होती, परंतु मध्ये मध्ये काही कैरी पिकलेली आहे. असू दे, चालेल. आपण आता हे एका मिक्सरमध्ये घेऊया. आपण आता यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरची. तुम्ही आंबे किती घेताय आणि तुम्हाला किती तिखट हवा आहे त्याच्यावर अवलंबून हिरवी मिरची, लसूण, थोडंसं खोबरं, हा एक छोटा कांदा घेतलेला आहे मी, आणि कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, आणि हा गूळ आहे थोडासा, कारण ही आंबट तिखट गोड आपण चटणी बनवणार आहोत. तर हा गूळ आहे, हा मी थोडा चिरून घालणार आहे. यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे, अर्धा चमचा छोटा. मीठ घालूया. तुम्ही मीठ नंतर देखील घातलं तरी चालतं, परंतु मी घालते आता, कमी पडलं तर नंतर घालणार आहे, कारण हे आंबट तिखट गोड करणार तर याला थोडं मीठ जास्तच लागणार आहे. हे थोडे अर्धा चमचा जिरे. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आपण बघताय मी हे मिक्सरमधून बारीक केलेलं आहे सर्व जिन्नस. आपली चटणी आता ही तयार आहे. हे पहा, मी काढते एका बाउलमध्ये. हे पहा, आपण गूळ चिरून घ्यायचं म्हटलं होतं मी, आणि गूळ चिरला आणि बाजूलाच राहून गेला, तो मिक्सरमध्ये घालायला मी विसरले. तर मी आता हा चेचून घेतला गूळ, कारण आपली मिक्सरची प्रोसिजर झालेली होती. तुम्ही मिक्सरमध्येच हा गूळ घालायचा आहे. तर मी हा थोडा मिक्स करते गूळ. आणि आपण आता याला फोडणी देण्यासाठी मी छोटीशी पॅन ठेवलेला आहे फोडणीसाठी, पण याला फोडणी देऊया. मी जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता थोडा घातलेला आहे. हे पहा, फोडणी केलेली आहे, आपण ती ओतूया.
ही चटणी खूप छान होते, तुम्ही अवश्य करून पहा.
तर ही आहे आपली कैरीची चटणी. ही आपली कैरीची चटणी तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.